नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज गुरुवार, गुरुपुष्यामृत योग. तुळशीला अर्पण करा ही एक वस्तू, सर्व दुःख अडचणी नष्ट होतील, घरात सर्वांची प्रगती होईल. हो मित्रांनो, आज आहे गुरुवार बावीस फरवरी, आले आहात गुरुपुष्यामृत योग. तर जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतात तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो दिवस आहे ना, हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी नवीन वस्तूंची खरेदी केली जाते, महत्त्वाची कामं पूर्ण केली जातात, जेणेकरून त्या कामामध्ये आपल्याला यश मिळते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू आणि धनाची देवता म्हणजे कुबेर देवता यांची पूजा करण्याची परंपरा आहे. असं म्हणतात की या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय हे केले जातात. आपल्याला या गुरुपौर्णिमेवरती तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख अडचणी दरिद्र नष्ट होईल, आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरावरती कायम लक्ष्मी कृपा आणि गुरुकृपा ही कायम टिकून राहील आणि सोबतच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा टिकून राहील. तर मित्रांनो पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं गेलं आहे. तुळस म्हणजेच लक्ष्मी मातेचं रूप मानलं जाते. तुळशीमध्ये लक्ष्मी मातेचं वास्तव असते असं म्हटलं जाते आणि ज्या घरामध्ये तुळस ही खूप भरलेली असते त्या घरावर लक्ष्मी कृपादृष्टी असते असं मानलं जाते. ज्या घरामध्ये तुळशीचं रोप ठेवलं जाते त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते आणि आर्थिक संकटापासून सुद्धा दूर राहते ते घर. ज्यामुळे बघा आपल्या घरामध्ये तुळस ही असायलाच हवी. मित्रांनो, वास्तुनुसार तुळशीचं रोप जास्त तर ते वातावरण शुद्ध करत असते, सकारात्मकता करत असते आणि ध्यानसोबतच संरक्षणासाठी सुद्धा ते आपल्या प्रोत्साहन देण्यासाठी महत्त्वाचं मानलं जाते. म्हणून आपल्या हिंदू धर्मात तुळशीला अत्यंत पवित्र झाड हे मानलं जाते आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि साक्षात तुळशी माता लक्ष्मीचा एक रूप मानला जातं. माता लक्ष्मीचा वास्तव असते नाते तुळशीमध्ये असतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सकाळी सात वाजल्यानंतर हा उपाय करायचा आहे. एका तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलश यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. थोडासा गंगाजल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे आणि यानंतर थोडंसं तुम्हाला एक चमचा कच्चं गाईचं दूध घ्यायचं आहे.
त्यात तुम्हाला हळद आणि कुंकू त्यामुळे तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि थोडंसं अक्षदा ज्या असतात ना, अखंड अक्षदा तुम्हाला यामध्ये टाकायचे आहेत. आणि हे जे पाणी आहेत ना, हे पाणी सकाळी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगावर तेच करायचं आहे. गुरुपुष्यामृत योगा सकाळी सात वाजल्यानंतर लागणार आहे, म्हणजे सात वाजून पाच मिनिटांनंतर न, आणि त्यानंतर हे जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर तो विषय सुद्धा हळदी कुंकू लावायचा आहे. एक स्वास्तिक सुद्धा तुम्हाला या तुळशीच्या वृंदावनवरती काढायचं आहे. तर स्वास्तिक हे मंगलाचं प्रतीक मानलं जाते, त्याचा अर्थ कल्याण असा होतो आणि यामध्ये अनेक देवतांचा वास असतो या स्वास्तिकमध्ये, त्यामुळेच लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा सुद्धा वास असतो आणि यामुळे हे स्वच्छताचे काढायचे आहेत. स्वास्तिक सुद्धा हळदी कुंकुम तुम्हाला लावायचं आहे. यानंतर तुळशीला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जागा असेल तर प्रदक्षिणा मारा, नसेल तर तुम्हाला तुळशीला प्रदक्षिणा मारायला जागा जर नसेल तर तुम्ही स्वतःभोवतीच्या प्रदक्षिणा मारू शकतात. प्रदक्षिणा होतात असताना ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत होणे प्रदक्षिणा घालायचं आहेत. त्याचबरोबर आपल्याला आयुष्यामध्ये जेवढ्या पण अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्यासाठी आणि भाग्योदय होण्यासाठी, त्याचबरोबर नशिबात चांगला बदल घडवण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी, घरातली दरिद्री नष्ट होण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे आणि हा पिठाचा दिवा तुम्हाला तयार करायचा आहे. आणि हा दिवा तयार करताना म्हणजे कणिक मळता मळल्यानंतर त्यामध्ये हळद घाला, म्हणजे थोडासा पिवळसर कलर कधी वेगळा येईल. आणि हा दिवा तुम्हाला शुद्ध गाईच्या तूप घालायचा आहे. चिमूटभर हळद तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला संध्याकाळच्या वेळी प्रज्वलित करून तुळशीच्या वृंदावनात किंवा तुळशीच्या मुळापाशी तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायचं आहे. उत्तर दिशेची असते ना ती माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. या दिशेला दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी हे आपल्या घरात प्रवेश करते, आपल्यावरती प्रसन्न होते आणि ज्यामुळे तुमचं नशीब आहे ना चमकण्यासाठी, बदलण्यासाठी आपल्याला मदत होत असते. त्यामुळे असंच संध्याकाळी एक दिवा आपल्याला आवर्जून लावायचा आहे, कणकेचा दिवा लावायचा आहे आणि सकाळी अशा पद्धतीने आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं आहे. पूजा करायला आपण माता लक्ष्मीची पूजा केली तेव्हा तुम्ही आवर्जून हा एक उपाय नक्की करा. तुमच्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, कलेश वाढत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीचे पाच पानं घ्यायचे आहे. ते पानं तोडून तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहे आणि यानंतरही जे पान आहेत ना तुम्हाला एका तांब्याच्या म्हणजे पितळेचे जे तांबा असतो त्या कलेशामुळे तुम्हाला स्वच्छ पिण्याचे पाणी भरून त्यात ही पाच पानं टाकायचे आहेत आणि नियमितपणे तुम्हाला आंघोळ आणि तुमची देवपूजा झाल्यानंतर पाणी आहे तर हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातली मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. यामुळे बघा आपल्या कुटुंबातील कलेश हा कमी होऊन जवळीक वाढून लागेल आणि आपल्या कुटुंबामधील जेवढे पण सदस्य असेल तर त्यांच्या इच्छा सुद्धा पूर्ण होतील. यावेळी तुम्ही हा एक उपाय आजपासून करायला चालू करा, दररोज करायचा आहे आपल्याला हा उपाय. यामुळे आपल्या घरातील कितीही मोठे भांडे असेल तर ती सुद्धा दूर होतील आणि त्याचबरोबर आपल्यावर एखादा आर्थिक संकट आलेले असेल म्हणजे आर्थिक समस्या आलेली असेल, पैशांची समस्या असेल, खूप कर्ज वाढेल असेल, पैसा खूप उधारी झालेली आहेत, लोकांकडून पैसे घेतले आहात पर परतफेड करायचे आहे परंतु आपल्याकडे पैसा येत नाही, पैशांचे अडचणी आलेले आहेत, असे तुम्हाला काय करायचं आहे, तुळशीची पानं असतात ना ती तुम्हाला घ्यायची आहेत. किती पानं घ्यायची आहेत, पाच किंवा सात तुम्ही घेऊ शकतात. ही पानं घेऊन तुम्हाला एका लाल कपड्यांमध्ये बांधायचे आहेत आणि ही आपल्याला पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत. या यामुळे आपल्याला सुद्धा घरात पैशांची आवक वाढते आणि आपल्या कुटुंबात समृद्धी जे आहे ना ती वाढत जाते. यावर तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकतात. आज केला तुम्ही हा उपाय तरी सुद्धा चालेल. आजचा दिवस जो आहे ना तो अतिशय चांगला दिवस आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्कीच करू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी तुळशीची पूजा ही करायची आहे आणि सांगितल्याप्रमाणे हे उपाय सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि आमचाही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.